हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आणि पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे हे उपाय माझ्या मित्रमैत्रिणींनो. आणि आ तुम्हाला आज जर नाही शक्य झालं तर तुम्ही शुक्रवारी देखील करू शकता आणि हे उपाय तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचे आहे. उपाय अगदी साधेसुधे आहे आणि छोटे आहेत, परंतु त्याचे परिणाम खूप मोठे आहेत. त्यासाठी तुमच्यासोबत मी जे उपाय करते किंवा सेवा करते तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि मलाही त्या उपायाने फरक जाणवला. तुम्हीही जरूर करून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. आजचा व्हिडिओ खूप छान आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि व्हिडिओला कृपया लाईक करत जा, म्हणजे मलाही एक आनंद निर्माण होतो आणि तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हो, एक आनंदाची गोष्ट म्हणजे लवकरच आपण एक हजाराचा टप्पा पार करत आहोत. यात मला खूप समाधान आणि एक आनंद वाटत आहे. अशीच मा साथ माझ्या फॅमिलीने मला शेवटपर्यंत द्यावी, म्हणजे मी जोपर्यंत यूट्यूबमध्ये आहे तोपर्यंत. आणि मीही तुम्हाला माझ्याकडनं मी खूप काही ज माझ्या आयुष्यात मी कसे बदल केले आणि क कशा हे केलं ते तुम्हाला खूप शेअर करणार आहे. परंतु ज्या काही गोष्टी आहेत त्या मलाही मलाही कुठेतरी अडचण आहे, त्या मी सध्या तुम्हाला शेअर करू शकत नाही. मी करेन, फक्त आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर करेन. तुम्हाला त्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अवश्य सांगेन आणि शेअरही करेन मी तुम्हाला त्या. परंतु आता अगदी खूप खूप कमी वेळ बाकी आहे त्याला, त्यासाठी मला असाच भरभरून प्रतिसाद द्या आणि खरोखर खूप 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 धन्यवाद आपल्या यूट्यूब परिवाराला. चला तर मग आजचा व्हिडिओ चालू करूया. आपल्या घरात लक्ष्मी माता विविध रूपात विराजमान होत असते. म्हणजे माता लक्ष्मीचे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आठ रूपं असतात, तर त्या रूपापैकी प्रत्येक याच्यात आपल्या प्रत्येक स्वरूपात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास्तव्य करत असते. पण लक्ष्मी मातेला आपल्या घरी टिकून राहावं म्हणून कायम कुठल्या कुठल्या गोष्टीचा गर्व करायचा नाही. एक म्हण आहे की जो जो देव देऊ शकतो तो घेऊही शकतो, म्हणून आपल्याकडून कळत न कळत चुका होत असतात. त्यामुळे पैसा संपत्ती आपला पैसा संपत्ती यामध्ये नुकसान होत असतं किंवा अशा बऱ्याचशा आपल्याला अडचणी निर्माण होत असतात. अशा काही गोष्टीसुद्धा त्यात त्यामुळे पैसा संपत्ती, आपला पैसा संपत्ती यामध्ये नुकसान होत असतं. अशा काही गोष्टी असतात त्यात माता लक्ष्मी निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. जेव्हा आपल्यावर खूप वाईट परिस्थिती असते तेव्हा सगळे मार्ग आपल्याला बंद झाल्यासारखे वाटत असतं आणि हे मार्ग खुले व्हावेत यासाठी आपण लक्ष्मी मातेला आवडत्या गोष्टी किंवा उपाय अवश्य आपण करायला पाहिजे किंवा करत असतो. ऐश्वर्य, सुख, वैभव प्राप्त करण्यासाठी आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी मी तुम्हाला थोडक्यात उपाय सांगणार आहे आणि उपाय खूप पॉवरफुल आहेत आणि मीही प्रत्येक पौर्णिमेला करत असते. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो आपला संध्याकाळी तुम्हाला साडेसहाला येईल, राईट. आपले रोज आता एक नियम आपण करूनच घेतलेला आहे की साडेसहाला करेक्ट व्हिडिओ पाठवायचे, तर तुम्हाला साडेसहा वाजता हा व्हिडिओ येईल. तर ही चूक माझी का, मी हा व्हिडिओ तुम्हाला कालच शेअर करायला पाहिजे होता पण ग गडबडीत राहून गेलं, तर मी माझ्या परिवारासाठी सॉरी म्हणे. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, साडेसहाला आता ज्यांना शक्य होईल त्यांनी बघा आणि ज्यांनी नंतरही पाहिला तर तुम्ही हे उपाय तुम्ही आज रात्री म्हणजे शनिवारी रात्री तुम्ही बारापर्यंतही तुम्ही उपाय करू शकता. असं काही नाही की आणि आज नाहीही जमलं तरी तुम्ही पुढच्या शुक्रवारी देखील करू शकता किंवा पुढच्या पौर्णिमेलाही करू शकता. पुढच्या पौर्णिमेला तर मी अजून छान उपाय तुम्हाला शेअर करेनच. आता पहिला उपाय आपला असा आहे की आपण कोणत्याही देवीच्या मंदिरात गेलो तर आपल्याला लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्याची माळ दिसते. अगदी कोणतीही देवी असो, तुळजाभवानी मातेच्या तिथे काय आपण आपल्याला बघायला मिळ मिळतं तर कवड्यांची माळ असतेच. जी परडी असते त्या परडीमध्ये कवड्यांची माळ असतेच, कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीला खूप आवडतात. म्हणून आपल्याला कवड्याची माळ माळ जर नाही शक्य झाली तर आपल्याला काय करायचं आहे, एक छोटीशी प्लेट घ्या, कोणतीही घ्या प्लेट, वाटी तुम्हाला घ्यायची, त्यामध्ये तांदूळ असे भरून घ्यायचे. आपण जशी अन्नपूर्णा मातेला वाटी भरून घेतो तशी तुम्हाला वाटी तांदळाने भरून घ्यायची. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, बासमती घेऊ शकता किंवा रेशनचेही घेऊ शकता त्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये. एक प्लेट भरून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला आपल्या केंद्रामध्ये कवड्या मिळतात, तर त्या कवड्या तुम्हाला सात कवड्या घ्यायच्या आहे. नवीन कवड्या तुम्ही आणणार असाल तर पहिले तुम्हाला त्या कवड्यावरती पाण्याने अभिषेक करायचा, पंचामृताने करायचा, डबल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, हळदी कुंकू वाहून प्रथमोपचार पूजा करून घ्यायची. तुम्हाला जमलं तर सोळा वेळा श्रीसूक्त पठण करायचं, कनकधारा स्तोत्र पठण करायचं आणि ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी एक वेळा जर विष्णू सहस्रनाम आणि एक वेळा श्रीसूक्त पठण केलं, अशा प्रकारे तुम्हाला पूजा करून त्या सात कवड्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये दररोज पूजायच्या आहे. आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो तेव्हा तुम्हाला त्या कवड्या रोज धुवून व पुसून स्वच्छ ठेवून टाकायचे तांदूळात. आणि त्या वाटीतले तांदूळ केव्हा बदलायचे तर ते तांदूळ तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी किंवा ब-, प्रत्येक पौर्णिमेला बदलायचे आणि ते जे प्लेटमधले तांदूळ आहे तर ते आपल्या धान्यामध्ये टाकून द्यायचे आणि दुसरे नवीन तांदूळ आपल्याला त्या प्लेटीमध्ये ठेवून टाकायचे आहे. घरात रोज पूजायचे आहे, त्यामुळे आपल्याला अचानक धनप्राप्ती होत असते आणि व आणि व आपल्याकडे खूप पैसा येत असतो. हा हा पण उपाय खूप पॉवरफुल आहे. ज्यांच्या देवघरामध्ये नसेल त्यांनी कृपया क-, करा. हा उपाय जरूर करून बघा आणि काहीच नाही, अगदी जास्त काही महाग नसतात. आणि हो, ज्यांना मी अजूनही सांगत आहे की आता आपला परिवार खूप मोठा होत आहे, तर तुम्हाला ज्याही गोष्टी कुळात स्वामी चरित्र असो किंवा श्रीयंत्र असो, ज्याही आपल्या देवपूजाच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला जर नसतील समजा तुमच्या जवळपास कुठेतरी मिळत तर मला कमेंटमध्ये सांगत जा. मीही तुम्हाला त्या केंद्रामधून अगदी जी किंमत असेल ती तुम्हाला द्यावी लागेल, बाकी काही नाही, मी तुम्हाला त्या नक्की तुमच्यापर्यंत पोहोचून देईन. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगत आहे. आता तुम्हाला जर मिळालं तर एक तांब्याचं नाणं घ्यायचं आहे. आता पहिल्या बायका त्याला काय आदला बोलत होत्या आपल्या जुन्या भाषेत, म्हणजे आपण ज्या जुन्या बायका आहेत तर त्या त्याला आदला बोलत होत्या. जे तांब्याचं नाणं असतं ते ला तुम्हाला लाल रंगाचं एक कापड घ्यायचं चौकोनी आणि त्या कापडामध्ये थोडेसे तांदूळ टाकून आणि ते जो शिक्का आहे ता-, तांब्याचा, ती त-, तांब्याचा शिक्का तुम्हाला आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणजे जे दार आहे आपलं मुख्य, आपण ज्या ग-, दारातून पहिल्यांदा एंट्री करतो आपल्या घरामध्ये किंवा बाहेर जातो त्या दरवाजाला तुम्हाला ते बांधून ठेवायचं. आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी तर येतेच व धनाचीही बरकत वाढत जाते. हा उपाय पण खूप छान आहे. आता तुम्हाला दररोज श्री सूक्त खरोखर जो लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे तर तो खासम खास म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा उपाय श्री सुक्तच आहे. तुम्हाला दोन वेळ जर बोलणं शक्य होत नसल, म्हणणं शक्य होत नसल तर किमान संध्याकाळी रोज तुम्हाला एकदा तरी श्रीसुक्त पठण करायचं आहे. श्रीसुक्त पठण करायचं आणि त्यासोबतच आता ज्यांना येत नाही त्यांनी यूट्यूबवरतीही सर्च केलं आणि यूट्यूबवरतीही लावलं तरीही चालेल. आपल्या घरामध्ये संध्याकाळी ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी मोबाईलवरती लावून द्या. संध्याकाळी बरोबर सहाच्या नंतर तुम्ही केव्हाही लावा, एकदा तरी लावायचंच आपल्याला हे श्रीसुक्त. आणि आता एक खास उपाय आहे तो म्हणजे आता तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला रव्याची, तांदूळाची किंवा साबुदाण्याची खीर तुम्हाला आपल्या घरामध्ये अगदी थोडी जरी केली तुम्ही, एक वाटीभर एक प्लेटभर तुम्हाला नैवेद्यपुरती तरी करायची. आणि प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला त्या खिरीचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवायचा आणि तो प्रसाद तुम्हाला सगळ्यांनी घरातल्यांनी आपल्या तो ग्रहण करायचा. आणि त्यातच एक उपाय सांगेन तुम्हाला, हा उपाय खरोखर चांगला आहे आणि शिवमहापुराणातील आहे. तर मी कथा ऐकली होती तेव्हा महाराजांच्या तोंडून ऐकलेला उपाय आहे. तर काय करायचं, आता तुमच्या घरात जर कोणी व्यक्ती असेल तर तुम्हाला म्हणजे व्यसन करत असेल दारूचं खास करून, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला जी पांढरी मिठाई असते किंवा कोणतीही मिठाई असू द्या, ती मिठाई तुम्हाला आणायची आणि रात्रभर तुम्हाला आपल्या टेरेसवरती थोडा वेळ त्याला चंद्राचा प्रकाश लागू द्या आणि एखाद्या डब्यावर डब्यात टा ठेवून टाका आणि तो डब्बा आपल्या गच्चीवरती रात्रभर तसाच वरती ठेवून द्या आणि सकाळी तो तुम्ही जो प्रसाद ठेवला आहे, खीर असू द्या किंवा पेढा असू द्या, जो ठेवणार आहे तो रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी व्यक्ती व्यसन करते त्या व्यक्तीला तुम्हाला दारूसाठी ती द्यायचं आहे. खरोखर हाही उपाय खूप छान आहे आणि जरूर करून बघा. रात्रभर ठेवून द्यायचा आणि सकाळी आपली आंघोळ झाली की तुम्हाला तो पेढा त्यांना द्यायचा आहे त्या व्यक्तीला. खरोखर क उपाय हे करण्यासारखे आहे आणि अनुभव घेण्यासारखे आहे. कृपया उपाय करत जा आणि ज्यांना फरक जाणवला त्यांनी कमेंट सेशनमध्ये मला नक्की कळवत जा, म्हणजे जेणेकरून आपल्या जो यूट्यूब परिवार आहे, जी आपली फॅमिली आहे ती बघतात, कमेंट वाचून एकमेकांचा उत्साह वाढत असतो. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असते की ज्याला ज्या उपायाचा फायदा झाला तो उपाय आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. आणि सतत करायचा राहा करत राहायचं आपल्याला. आणि कमेंटमध्ये खरोखर माझ्या परिवाराला एवढीच विनंती करते की तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा की मला या या उपायाने फरक पडला म्हणून. लवकर तर पडणार नाही, थोडा वेळ लागेल, परंतु ज्यांना पडला त्यांनी कमेंटमध्ये अवश्य सांगत जा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे आपला जेणेकरून आपला परिवार लवकरात लवकर मोठा होईल आणि मला जे काही सांगायचं आहे ती माहितीही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.